आज खरं तर जिल्हा परिषदेचा अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे, तुम्ही इकडं काय करताय?
याला हा प्रश्न तुमचा मूर्खपणाचा आहे राव.
हा.
माझा जन्म इथला, माझं जन्मगाव हे, शिवरायांचा वैचारिक वारस म्हणून मी नावलौकिक कमवला. विचारांचा वारसा सांगत असताना सांगू इच्छितो की गोरगरीब जनता जी आहे आणि झेडपीचं जे निवडणूक आहे गणघाटातलं, देवाभाऊंना आणि त्या ठिकाणी वाघमारे साहेब आयुक्त यांना एक विनंती करतो. आज कर्नाटक राज्यामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणूक होती, तर हे गोरगरीब जनता, शेतकरी बांधव भगिनी, आमच्या मतदार त्यांची निवडणूक जर आता तुम्ही बॅलेट पेपरवरती घ्या, पाच तारखेला आहे ना, तुम्ही उमेदवार फोडून नेताय का रात्री? बॅलेट पेपर छापायला किती खर्च लागतो? जे उमेदवार फोडून नेले होते त्याच्यापेक्षा फार कमी खर्चामध्ये या ठिकाणी तुमचे बॅलेट पेपर येतील. सा संपूर्ण Maharashtra तल्या जनतेला कळेल की तुमचं जनतेवरती प्रेम आहे. ह्याच्या पलीकडे मी काय सांगणार आहे? आणि मी कुठल्याही पक्षामध्ये नाहीये, कुणाच्याही ओंजळीनं पाणी मी पित नाही, मी पाणी पाजतो लोकांना आणि पाणी पाणी करायला लावतो, हे संपूर्ण Maharashtra तल्या नेत्यांना माहिती आहे. अशा शिवछत्रपतींच्या वैचारिक वारस सांगणाऱ्या डॉक्टर अभिजीत बिचुकले यांचं एकच सांगणं आहे, तुम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला वेठीस धरू नका. आणि जनतेला माझा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मनुष्य म्हणून मतदानाचा अधिकार दिला, तुम्ही गुलाम आहात का मनुष्य आहात? सतरंजा उचलायचं बंद करा.
पण अं, साताऱ्यात तर अं, भाजप विरुद्ध शिंदे गट दिसतोय, काय सांगाल?
मला हे बालपणी आम्ही खेळ खेळायचो ना, प्लास्टिक बॉल क्रिकेट, तेव्हा सुद्धा एवढं आम्ही जनतेला फसवत नव्हतो. आम्ही आमच्या डावासाठी मारामाऱ्या करायचो दोन गटात, आम्ही सख्खे भाऊ खेळायचो तेव्हा, त्याचे सहा गडी माझे सहा गडी. एकनाथराव, देवाभाऊ, अहो किती जनतेला गंडवाल? वरती शासन तुमचं, खाली तुम्ही अजित पवारांची तिकडं फार लायकी काढताय पुण्यामध्ये आणि परत त्यांना शासनात उपमुख्यमंत्री ठेवताय. अजित दादा, मला तुम्हाला विचारायचं आहे, मी सुद्धा तुमच्या विरोधात राहिलो, पण माझी जीभ कधीही